सलाम, नमस्ते. माणसं जोडली पाहिजे या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी पैगंबर शेख आपल्या सर्वांचं स्वागत करतो. 2014 साली फेसबुकवर छत्रपती शिवाजी महाराजांचा काहीतरी आक्षेपार्ह अश्लील पद्धतीचं जे आहे एक फोटो पोस्ट करण्यात आला होता आणि तो फोटो कोणी पोस्ट केला ते माहिती देखील नव्हतं. त्याच्यानंतर समाज माध्यमांवर त्याचे तीव्र पडसाद उमटले. त्यानंतर ठिकठिकाणी रस्त्यावर देखील त्याचे पडसाद उमटले, गाड्यांची जाळपोळ झाली आणि त्याच वेळी हडपसर या ठिकाणी राहणारा मोहसिन शेख, एक IT engineer, रस्त्याने चालला असताना काही समाजकंटकांनी जे आहे त्याची हत्या केली. तर या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या ठिकाणी फेसबुकवर एक फोटो कोणी टाकला त्याच्या बाबतीत कोणाला माहीत नव्हतं. फक्त तो फोटो फेसबुकवर टाकल्यानंतर या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या महाराष्ट्रामध्ये घडलेल्या आपण पाहिल्या होत्या. आणि आज छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा हा महाराष्ट्रातीलच एका जिल्ह्यामध्ये, ज्या छत्रपती शिवाजी महाराजांना आपण फादर ऑफ इंडियन नेव्ही म्हणतो, त्याच छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा हा समुद्राच्या किनारी असलेल्या राजकोट किल्ल्याच्या इथे कोसळतो आणि त्याच्यावर महाराष्ट्रभरातून कुठलेही पडसाद उमटत नाही, याचं मला वाईट वाटतं. याचा अर्थ आपण कुठेतरी जाऊन काहीतरी जाळपोळ करावा, कुठेतरी जाऊन काहीतरी हाणामारी करावी ही अपेक्षा मला नाही. मात्र या घटनेचा साधा निषेध देखील समाज माध्यमातून उमटू नये, याच्या विरोधात आवाज देखील निघू नये, ही किती खेदाची बाब आहे. आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यामध्ये राहतो आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा जो आहे तो आपल्या डोळ्यांदेखत कोसळतो, त्याचे व्हिडिओ आपण पाहतो, त्याचे फोटो आपण पाहतो आणि आपल्याला या घटनेचं वाईट देखील वाटत नाही, आपण या घटनेवर व्यक्त देखील होत नाही. तो फक्त छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळलेला नाहीये, तर महाराष्ट्राची जी अस्मिता आहे, महाराष्ट्राची आन बान आणि शान आहे ती कोसळलेली आहे. काल दहीहंडी होती, त्याच्यामुळे मी काल या विषयावर व्यक्त झालो नाही, ना त्याच्यावर व्हिडिओ टाकला. कारण की परत जर काल याच्यावर व्यक्त झालो असतो तर बरेच जण म्हणाले असते की आमचे सण वगैरे सुरू असतानाच तुम्ही व्यक्त होता. त्याच्यामुळे काल जाणीवपूर्वक जे आहे ते व्यक्त झालो नाही. पण आज त्या सगळ्या दहीहंडीच्या आनंदोत्सवातून जर तुम्ही निघाला असाल तर माझी अशी विनंती आहे की या मुद्द्याकडे कृपा करून लक्ष द्या. इलेक्शनला डोळ्यासमोर ठेवून त्या पुतळ्याची उभारणी केली गेली. तो पुतळा ज्याने बनवला तो जयदीप आपटे, तो स्वतः सनातन प्रभातच्या मासिकामध्ये लिहितो की अशा पद्धतीचा पुतळा बनवण्यासाठी 3 वर्ष लागतात, मात्र तोच पुतळा त्याने घाईघाईमध्ये 6 महिन्यामध्ये जो आहे तो बनवला. तरी देखील भाजपचेच राज्य उपाध्यक्ष जे आहेत ते अतुल काळसेकर ते म्हणतात की हा राजकीय डाव आहे. मला प्रश्न पडतोय की यांना राजकीय डाव नक्की दिसतो कुठे कुठे? यांना शेतकऱ्यांच्या आंदोलनामध्ये राजकीय डाव दिसतो, त्यांना बदलापूरमध्ये जे लोकांचा जो काही उद्रेक झाला, ज्या पद्धतीनं कायदा आणि सुव्यवस्थेचे धिंडोडे काढले गेलेले होते त्या ठिकाणी आणि त्याच्या विरोधामध्ये जो उद्रेक बदलापूरमध्ये झाला त्याच्यासाठी हे म्हणतात की भाडोत्री आंदोलक आणले गेले, बाहेरून आंदोलक आणले गेले, त्या सर्वांचे पत्ते आपण पाहिलेले आहेत. त्यांना या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या स्क्रिप्टेड वाटतायत. मला समजत नाहीत की महाराष्ट्रातील जनतेचा रोष त्यांना कधी समजेल, हा माझ्यासारख्या माणसाला प्रश्न पडतो. जयदीप आपटेसारख्या माणसाला कुठलाही अनुभव नसताना 1 ते 1.5 फुटाचे पुतळे बनवण्याचा अनुभव असलेल्या माणसाला कुठल्याही पद्धतीचा अनुभव नसताना 28 फुटाचा, तेही ज्या पुतळ्याचं उद्घाटन, ज्या पुतळ्याचं अनावरण देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी करणार आहेत, त्याचं कॉन्ट्रॅक्ट त्याला दिलं जातं, त्याच्याकडून तो पुतळा बनवला जातो. तो पुतळा देखील त्याला आकार वगैरे काहीही नव्हता. छत्रपती शिवाजी महाराजांचं ज्या पद्धतीचं रुबाबदार व्यक्तिमत्व आहे ते रुबाबदार व्यक्तिमत्व त्या पुतळ्यामधून जे आहे ते झळकत नव्हतं आणि तरी देखील त्या माणसाला जे आहे त्यांनी कॉन्ट्रॅक्ट दिलं, याचं वाईट वाटतं. त्याच जयदीप आपटेने काही दिवसांपूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो त्या शिल्पाचा जो फोटो आहे त्याच्या फेसबुकवर टाकला होता आणि त्या ठिकाणी तो इन प्रोसेस असं त्यांनी लिहिलं होतं. त्याच्याच खाली एका सहस्त्रबुद्धे नावाच्या एका व्यक्तीने त्या ठिकाणी प्रतिक्रिया दिली की महाराजांच्या कपाळावरची जी जखम आहे ती स्पष्टपणे दिसत आहे. आणि जयदीप आपटे म्हणतोय की हे बऱ्याच जणांना सांगावं लागतं. मग ती जखम कोणाची होती? त्या जखमेचा इतिहास तर कोणाला सांगितला जात नाहीये, तो इतिहास तर लपवला जातोय, मात्र ती जखम तर दाखवली जाते. छत्रपती शिवाजी महाराज हे प्रतापगडाच्या पायथ्याशी अफजल खानाचा वध करायला गेले होते. अफजल खानाचा वध झाल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांवर वार करणाऱ्या एकमेव व्यक्ती होता कृष्णा कुलकर्णी. त्याने छत्रपती शिवाजी महाराजांच्या कपाळावर जे आहे तो वार केला आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी त्याचं जे शिर आहे ते धडावेगळं त्या ठिकाणी केलं होतं. हा इतिहास मात्र सांगितला जात नाही, मात्र कपाळावरची जी जखम आहे ती मात्र दाखवली जाते. कालच एकनाथ शिंदे बोललेले आहेत की आम्ही लवकरात लवकर पुतळा त्या ठिकाणी उभा करतो. माझी एकनाथ शिंदेंना विनंती आहे, कृपा करून तो पुतळा लवकरात लवकर उभा करू नका. एकदा छत्रपती शिवाजी महाराजांची विटंबना या महाराष्ट्राने पाहिलेली आहे. गेल्या 350 वर्षामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा ना कुठल्या किल्ल्यावरून पडलेला आहे, ना कुठल्या चौकामध्ये पडलेला आहे, ना कुठल्याही ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांची अशी सरकारी विटंबना झालेली आहे. ती विटंबना आम्ही काल याची देही याची डोळा सिंधुदुर्गमध्ये पाहिलेली आहे. कृपा करून महाराष्ट्राचे मोदी बनू नका आणि कृपा करून तो पुतळा घाईघाईमध्ये विधानसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने मोठा इव्हेंट करून पुन्हा बसवू नका, अशी माझी विनंती तुम्हाला राहील. हे सरकार पूर्णपणे शिवद्रोही आहे.
याची अनेक अनेक उदाहरणं याच्याही अगोदर मिळालेली आहेत. यांच्याकडून तुम्ही दुसरी अपेक्षा काय ठेवू शकता नक्की, हा माझा प्रश्न आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा समुद्रामध्ये पुतळा उभारणार होते, त्याचाही इव्हेंट यांनी केला, मात्र त्याची एक वीटही त्या ठिकाणी रचण्यात आलेली नाही. त्याच्याही पलीकडे जाऊन ज्यावेळी नरेंद्र मोदी रायगडावर आलेले होते, त्या रायगडावर छत्रपती शिवाजी महाराज यांची समाधी आहे. त्या समाधीचं दर्शन प्रत्येक माणूस हा त्या समाधीच्या समोर उभा राहून घेतो. मी आजपर्यंत रायगडावर 8 वेळा गेलेलो आहे. आजही ज्या ज्यावेळी मी रायगडावर समाधी स्थळावर जातो मी भावूक होतो. त्या ठिकाणी नरेंद्र मोदी यांच्यासारखी जबाबदार व्यक्ती, जे देशाचे प्रधानमंत्री आहेत, त्यांनी देखील त्या समाधीची विटंबना केली. ते त्या समाधीच्या आतमध्ये जाऊन समाधीच्या वर बसले. या गोष्टी देखील महाराष्ट्राने पाहिला, तरी देखील महाराष्ट्र या गोष्टींवर व्यक्त झाला नाही. याची देखील मला एक छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा म्हणून लाज वाटते. भाजपच्या कितीतरी नेत्यांनी त्यांच्या सभांमधून, त्यांच्या भाषणांमधून छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीत बदनामीकारक वक्तव्य केली. त्याच्या विरोधात देखील या महाराष्ट्रामध्ये अनेक अनेक आंदोलनं झाली. खूप सारे लोक रस्त्यावर आले. बऱ्याच ठिकाणी जिल्हा बंद, शहर बंद या सगळ्या गोष्टी घडल्या. मात्र या निर्लज्ज सरकारने साधा राज्यपालाचा राजीनामा देखील घेतला नाही. राज्यपालाचं कार्यकाळ जे आहे ते पूर्ण करून घेतलं त्यांनी. या देखील गोष्टी या महाराष्ट्राने पाहिलेल्या आहेत. आणि त्याचा जो वचपा आहे, त्याचा वचपा या महाराष्ट्राच्या शिवप्रेमी जनतेने लोकसभेच्या निवडणुकीमध्ये या भाजपच्या सरकारची बोटे जी आहेत ती छाटली. आता विधानसभेमध्ये या भाजपचा कोथळा जो आहे ही शिवप्रेमी जनता नक्कीच बाहेर काढणार, ही देखील अपेक्षा मला तुमच्या सर्वांकडून आहे. आणि अजिबात सुट्टी द्यायची नाही या बाबतीमध्ये. शिवरायांचे मावळे हे बोलत नाहीत, शिवरायांचे मावळे हे करून दाखवतात, शिवरायांचे मावळे हे गनिमी कावा करतात आणि तो गनिमी कावा या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये देखील या भाजपच्या सरकारला आपण दाखवून द्यायचा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं तुम्ही नाव घेता आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा एकही गुण तुमच्यामध्ये नाही. प्रत्येक ठिकाणी तुम्हाला राजकारण दिसतं. त्या पुतळ्यामध्ये देखील छत्रपती शिवाजी महाराजांचा तुम्ही भ्रष्टाचार करता. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांमुळे या महाराष्ट्राने सोन्याचे दिवस पाहिले, त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याबाबतीत, त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीमध्ये अशी घटना महाराष्ट्रामध्ये घडते याची लाज या राज्य सरकारने बाळगली पाहिजे. आणि मी म्हणतो, देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी देखील स्वतःचा पदाचा जो आहे तो राजीनामा दिला पाहिजे. जर तुम्ही त्या पुतळ्याच्या उद्घाटनाला आले होते तर तुमची नैतिक जबाबदारी आहे. आजपर्यंत आपण पाहिलं की देशाचे पहिले प्रधानमंत्री पंडित जवाहरलाल नेहरू यांनी प्रतापगडाच्या वर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभा केला होता. बऱ्याच ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचे जे आहेत ते पुतळे उभे केले गेलेले आहेत. कुठल्याही पुतळ्याला साधं खर्चटलं देखील गेलेलं नाही. Maintenance is different thing.
पण कुठल्याही पुतळ्याला साधं खरचटलं देखील गेलेलं नाहीये. सगळे पुतळे अजूनही तसेच्या तसे शाबूत आहेत, कारण ते पुतळे बनवण्याच्या बाबतीमध्ये तेवढी जबाबदारी, तेवढी काळजी घेतली गेलेली होती. आपण एका युगपुरुषाचा पुतळा बनवत आहोत ही जाणीव, ही माहिती, ही भावना त्यांच्या मनामध्ये होती. मात्र हा पुतळा बनवताना 2024च्या निवडणुका समोर डोळ्यासमोर ठेवलेल्या होता. हा पुतळा बनवताना मनामध्ये इमान नव्हतं, मनामध्ये फक्त बेईमानी होती आणि त्या बेईमानीचा जो इम्पॅक्ट आहे तो आपण पाहत आहोत. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांना जगभरामध्ये फॉलो करणारे लोक आहेत त्या छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यामध्ये पडणं ही काही साधी गोष्ट नाहीये. आणि तो पुतळा बनवणारा जयदीप आपटे आहे म्हणून याच्यावर व्यक्त होत नाहीयेत का कोणी, म्हणून याच्यावर बोललं जात नाहीये का कोणी? जर त्या ठिकाणी जयदीप आपटेच्या ठिकाणी जावेद अन्सारी जर असता तर मात्र लोक रस्त्यावर आले असते. नितेश राणे यांच्यासारखे नव हिंदू धर्मयोद्ध्यांनी तर मोर्चेच काढले असते. ते शिवप्रतिष्ठानचे संभाजी भिडे यांनी देखील मोर्चे काढले असते. त्यांनी शिवप्रतिष्ठान हे जे नाव आहे हे बदलून टाकावं, कारण कालपासून या संपूर्ण घटनेवर त्यांची कुठलीही भूमिका नाहीये. महाराष्ट्रातल्या शिवप्रेमींनी या संपूर्ण गोष्टींचा सारासारपणे विचार करायला हवा खरं तर. याही पलीकडे जाऊन माझी सर्वांना विनंती आहे, जी घटना घडलेली आहे ती अतिशय दुःखद आहे, अतिशय निंदनीय आहे. मात्र कृपा करून छत्रपती शिवाजी महाराजांचे त्या पुतळ्याचे जे काही व्हिडिओज आहेत, जे फोटोज आहेत ते कृपा करून कुठेही व्हायरल करू नका, नाहीतर या गोष्टींचं सामान्यकरण होईल. अशा गोष्टी पाहण्याची लोकांना सवय लागेल आणि भविष्यात देखील अशा पद्धतीचे पुतळे छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीत जर झालं तर कोणाला याची गंभीरता, कोणाला याची दाहकता राहणार नाही. मला व्यक्तिशः त्या ज्या काही गोष्टी पाहून खूप वाईट वाटलेलं आहे ते शब्दामध्ये मी खरं तर व्यक्त करू शकत नाही, एवढं वाईट वाटलेलं आहे. परंतु सर्वांना विनंती आहे की त्याचे फोटो आणि व्हिडिओ कृपा करून कुठेही व्हायरल करू नका, त्या गोष्टी थांबवा. या सरकारला जर आपल्याला उत्तर द्यायचं आहे तर ते आपल्याला विधानसभेमध्ये मतपेटीतूनच द्यायचं आहे. आणि हा विषय राजकारणाचा अजिबात नाहीये, हा विषय महाराष्ट्राच्या अस्मितेचा आहे आणि महाराष्ट्राची अस्मिता ही छत्रपती शिवाजी महाराज आहेत हे आपल्याला त्यांना त्याच वेळी दाखवून द्यायचं आहे. याच नोटवर मी थांबतो. सर्वांनी हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल मनापासून धन्यवाद. जर हा व्हिडिओ आणि या व्हिडिओमध्ये मांडलेल्या भावना आपल्याला पटल्या असतील तर कृपा करून हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा अशी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय शिवराय.